श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या शनिवारी म्हणजेच उद्या आहे चार तारखेला वरुथिनीएकादशी. ह्या एकादशीला विशेष महत्त्व असतं. आता बघा, वर्षामध्ये चोवीस एकादशी येत असतात आणि महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात. काही घरांमध्ये ह्या दोन्ही एकादशींचं व्रत केलं जातं, तर काही घरांमध्ये फक्त एकाच एकादशीचं व्रत केलं जातं. प्रत्येक एकादशी ही भगवान श्री हरी श्री विष्णूंना समर्पित असते. भगवान विष्णू या पृथ्वीचे, या सृष्टीचे कर्ता धर्ता, चालक पालक मालक सर्वच आहे. तर भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या अवतीभोवती ज्या काही नकारात्मकता असतात, आपल्या अवतीभोवती जे काही दोष असतात, शत्रुपीडा असतात, वास्तुदोष असतात, पितृदोष असतात, हे जे दोष असतात हे दूर करण्यासाठी आपल्याला आपले जे आंघोळ आपण करत असतो तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. ज्यावेळेस या महत्त्वाच्या तिथी असतात, या तिथींना ज्यावेळेस आपण काही उपाय करतो ते उपाय अगदी यशस्वी आणि कारगर असे ठरत असतात. आता एकादशीच्या व्रतामध्ये भगवान विष्णूंचे पूजन अगदी विशेषतः करून केलं जातं. तर तुम्हाला काय करायचं आहे, भगवान विष्णूंची जी मूर्ती आपल्याकडे असते, मग ती तुमच्याकडे रामाची असू द्या, श्रीकृष्णाची असू द्या किंवा विठ्ठलाची असू द्या, तर त्या मूर्तीवरती तुम्हाला दुधाने अभिषेक करायचा आहे. दुधामध्ये थोडंसं केसर किंवा हळद मिसळून तुम्ही अभिषेक करायचा आहे. ओम विष्णवे नमः म्हणत म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यापूर्वी एक छान तुपाचा दिवासुद्धा आपल्याला देवघरामध्ये लावून घ्यायचा आहे. त्यानंतर अभिषेक करून झाल्यानंतर तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला भगवान विष्णूंना सांगायची आहे. त्यानंतर पिवळ्या कलरची मिठाई, पिवळ्या कलरचे वस्त्र, पिवळ्या कलरची फुलं असेल तर तुम्हाला त्यांना अर्पण करायचे आहे. नसेल तर तुमच्याकडे जी कोणती फुलं, मिठाई वगैरे असेल ती अर्पण करा. नैवेद्यामध्ये जर तुम्हाला उपवास असेल तर उपवासाचे पदार्थ तुम्ही नैवेद्यामध्ये अर्पण करू शकता. आता उपवास नसेल तर घरामध्ये जी भाजी भाकरी केलेली असेल तर तीसुद्धा नैवेद्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. फक्त नैवेद्यामध्ये तुम्हाला एक पान तुळशीचं नक्कीच ठेवायचं आहे. त्याशिवाय भगवान श्री हरी श्री विष्णू नैवेद्य ग्रहण करत नाही. आता त्यानंतर तुम्हाला तुमची पूजा झाल्यानंतर भगवान विष्णूंना एक तुळशीचं पान आवर्जून अर्पण करायचं आहे. तुळशीशिवाय भगवान विष्णूंची पूजा अपूर्णच आहे, सर्वांनाच माहीत आहे. आता बघा, वरुथिनी एकादशीला तुम्हाला आता भगवान विष्णूंचं पूजन कशा पद्धतीने करायचं हे तर सांगितलं, पण उद्या घरामध्ये काय काय सेवा तुम्हाला करायची आहे तर ते बघा.
उद्या घरामध्ये तुम्हाला विष्णू सहस्त्रनामचं पठण करायचं आहे, व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर विष्णू नामावलीचं पठण करायचं आहे. या सर्व सेवा ज्यावेळेस आपण घरामध्ये म्हणत असतो ना किंवा घरामध्ये ज्यावेळेस या सेवा आपण करतो तर आपल्या तोंडातून जे काही स्तोत्र उच्चारले जातात त्या स्तोत्रां त्या स्तोत्रांमुळे आपल्या घरामध्ये ज्या काही निगेटिव्ह एनर्जी असतात, नकारात्मकता कुठेतरी दडून बसलेली असते तर ती सर्व संपून जात असते. त्यामुळे शक्य नाही आहे तुम्हाला पठण करणं तर तुम्ही श्रवण करा, म्हणजे यूट्यूबवरती तुम्ही लावून दिला आणि ऐकलं तरीही चालेल. तर ह्या सेवा आणि भगवान विष्णूंचं पूजन उद्या आवर्जून आवर्जून करा, खूप महत्त्वाचा दिवस आहे. आणि या दिवशी जर आपण भगवान विष्णूंचं पूजन केलं तर नक्कीच जीवनातले जे काही दारिद्र्य पितृदोष आहेत तर ते दूर होत असतात. तर आता उद्या तुम्हाला काय करायचं आहे बघा, सर्वात प्रथम तुम्हाला उठायचं आहे आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये उठण्याचा प्रयत्न करा. ब्रह्ममुहूर्तामध्ये उठल्यानंतर प्रथम तुम्हाला तुमच्या अंथरुणामध्येच भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे आणि धरणी मातेला नमस्कार करायचा आहे. धरणी मातेला नमस्कार केल्यानंतर तुम्हाला आंघोळीच्या ज्यावेळेस आपण उठल्यानंतर लगेच ज्यावेळेस आंघोळ करतो तर त्यावेळेस आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे भाव नसतात, वाईट भाव नसतात, तर ते जे भाव आहे वाईट भाव आपल्या मनात येतात किंवा जे पितृदोषांचे त्रास आपल्याला होत असतात. गरुड पुराणामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे बघा, ज्यावेळेस आपण आंघोळ करत असतो तर त्यावेळेस आपले पूर्वज आपले पितर त्या ठिकाणी ते जे पाणी असतात तर ते पिण्यासाठी तिथे उपलब्ध असतात, त्यामुळे त्यांच्या आत्म्याला तिथे शांती मिळत असते. आणि ज्यावेळेस आपण भगवंताचं नामस्मरण आंघोळीच्या वेळेस करत असतो त्यावेळेस तुम्ही विचार करा कितीही प्रखर पितृदोष जर आपल्या घरामध्ये असेल तर तो दूर होण्याचा होण्यासाठी मदत होत असते. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस आता आपण आंघोळीसाठी जाणार आहोत, उठल्यानंतर प्रथम पहिलं काम आपल्याला हेच करायचं आहे की आपल्याला आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं एक तुळशीचं पान घ्यायचं आहे आणि गंगाजल घ्यायचं आहे. गंगाजल नसेल तर गोमूत्र जरी घेतलं तरीही चालेल. तुळशीचं पान खूप महत्त्वाचं आहे. उद्या कोणतंही तुम्ही पूजा करा त्या पूजेमध्ये तुम्हाला तुळशीचं पान ठेवणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे एक तुळशीचं पान तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे किंवा गंगाजल आणि गोमूत्र तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. या दोन वस्तू तुम्ही आवर्जून पाण्यामध्ये आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे आणि आंघोळ करत असताना ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला पितृदोष निवारणासाठी भगवान विष्णूंकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जो काही पितृदोष आहे, जे काही दारिद्र्य माझ्या घरामध्ये आहे तर ते सर्व दूर करा आणि तुमची आणि तुम माझ्या घरावरती, माझ्या मुलांवरती सदैव कृपा असू द्या. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला तुळशीची जी पानं असतात तर ते तोडत नाही. त्यामुळे तुम्हाला आदल्या दिवशी म्हणजेच आजच तुम्हाला तुळशीची जी पानं आहेत तर ती तोडून ठेवायची आहे. उद्या जर आपण तुळशीचे पानं तोडली तर त्याचे जे काही दोष आहेत तर ते आपल्या घराला लागत असतात. तर त्यामुळे तुळशीचे पानं हे तुम्हाला आजच तोडून ठेवा, भरपूर तोडून ठेवा. भरपूर म्हणजे उद्या भरपूर पूजेचे उपाय जे आपण करणार आहोत त्यामध्ये तुळशीचे पानांचा उपयोग होणार आहे. त्याचबरोबर उद्या तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीचे पानं टाकायचे आहे, नैवेद्यामध्ये तुळशीची पानं ठेवायची आहे. त्यानंतर भगवान विष्णूंना तुम्हाला तुळशीची पानं अर्पण करायची आहे. तर एक दहा ते पंधरा तुळशीची पानं आवर्जून तुम्ही उद्याच तोडून ठेवा. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. जे काही दोष, अडचणी, विघ्न, संकटे आहेत तर ते दूर होतील आणि भगवान विष्णूंचा विशेष करून आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. करणी बाधा, शत्रुपीडा, वाईट बाधा, नकारात्मकता संपून आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतात त्या इच्छासुद्धा पूर्ण होतील. आता बघा, ज्या वेळेस आपल्या मनामध्ये इच्छा असतात आणि त्या इच्छा पूर्ण होत नाही त्यावेळेस आपण काय करतो, जे आपण सेवा करत असतो तर त्यावरती आपण अंधश्रद्धा, अंधविश्वास दाखवत असतो. पण असं करायचं नाही. या ज्या सेवा आपण करतो या सेवांचा फायदा हा आपल्याला कधी होईल आपल्याला माहीत नसतं. कारण का आपल्या कुंडलीवरती सुद्धा सर्व ज्या सेवा असतात, आपल्या कुंडलीतील जे काही दोष असतात तर त्यावरती ते अवलंबून असतात. ज्यावेळेस आपण आपल्या कुंडलीतले दोष दूर होतात तर त्यावेळेस याचे जे फायदे, जे उपाय आपण करतो तर त्याचे फायदे आपल्याला खूप लवकर बघायला मिळत असतात. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा, याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. जे काही दोष, अडचणी, विघ्न, संकटे, दारिद्र्य आहे तर ते दूर होऊन भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा ही आपल्या घरावरती होऊन आपल्या जीवनातला जो काही पितृदोष असेल, आपल्या पूर्वजांचा जो काही तळतळाट आपल्याला लागलेला आहे तर तो दूर होईल. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा जर काही अडचणी असेल तर त्या अडचणीतून त्यांची सुटका होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.